साताऱ्याच्या मोर्चात शिवांजली देसाई नावाची चिमुरडी सर्वांचंच लक्ष वेधून घेत होती. अस्सल मराठमोळ्या वेशभूषेत सहभागी झालेल्या या चिमुरडीनं सर्वांनाच अंतर्मुख करायला भाग पाडलं. पाहुयात काय म्हणाली शिवांजली.
माझं नाव शिवांजली जनार्दन देसाई. अखंड महाराष्ट्राच्या आराध्य दैवत राजा श्री शिवछत्रपती शिवाजी महाराज यांना माझा मानाचा मुजरा. मोर्चासाठी उपस्थित असलेल्या माझ्या बंधू आणि भगिनींना माझा नमस्कार. एक काळ असा होता की त्या काळात आम्ही आमच्या नवीन पिढीला आत्मविश्वासाने सांगत होतो की हे शिवरायांचे स्वराज्य आहे, मराठ्यांचे राज्य आहे, येथे कधीही कुणावर अन्याय किंवा अत्याचार झालेला नाही. आणि आत्ताच्या पिढीला असे सांगावे लागते की आपण मराठा असल्यामुळे चांगल्या शाळेत, कॉलेजमध्ये किंवा सरकारी नोकरी यापासून लांब राहावे लागते. याचे एकच कारण आहे मराठा आरक्षण. आज या समाजामध्ये माझे असंख्य बांधव ॲट्रॉसिटीच्या खोट्या केसेसमध्ये अडकलेले आहेत. या ॲट्रॉसिटीच्या कायद्यामधून बदल होऊन होणारे अन्याय थांबले पाहिजेत. आज माझे वडीलधारी शेतकरी आत्महत्या करतायत. हे जर का थांबवायचे असेल तर शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव मिळाला पाहिजे. आणि येथे अनेक लोक भारताला अखंड राहण्यात यशस्वी ठरलो आहे, पण आजकाल ही अवस्था, जातीभेदावर किती बेकारी वाढलेली आहे. B C, O B C, E B C, S C असे किती जाती वर्ग काढल्यात हो. मग मुलांना शाळेत प्रवेश, आणि शाळेत प्रवेश मिळाला तर पुढे काय? ते म्हणतात ना, जात नाही ती जात, पण तीच जात माणसाला जन्मताच चिकटलेली असते. जन्म झाल्यावर दवाखान्यात नोंद करताना हिंदू धर्माबरोबर पोटजात ही लिहावी लागते. एकदा काही पोटजात लिहिली की त्या मुलाचं भवितव्य त्याच जातीच्या हातात असते असे वाटते. आपल्या समाजात किती लोक शिकल्यात हो, आणि त्यातील किती लोक सरकारी नोकरी करतात? याचे खरे कारण आहे मराठा आरक्षण. पण कोठे आहे मराठा आरक्षण? कोठे आहे? मराठा समाजाला आरक्षणच नाही. पण हे आरक्षण आपल्याला आजच मिळाले पाहिजे, नाहीतर आजची बेकारी कोठे जाईल हे आपण सांगू शकत नाही. म्हणूनच तर मराठी मोर्चा काढण्याची गरज पडलेली आहे. आपण कोणाचे आरक्षण मागत नाही किंवा कोणाचे आरक्षण कमी करा असंही म्हणत नाही. आपण आपल्या हक्काचे आरक्षण मागत आहोत. महाराष्ट्रात राहून मराठ्यांनाच आरक्षण मागावे लागते, हेच एक दुर्दैव आहे. मराठ्यांच्या राजधानीत आपण एक शपथ घेऊया की इतकी आंदोलन मोर्चे करून सुद्धा आपल्याला आरक्षण मिळणार नसेल तर ज्याप्रमाणे शिवरायांनी औरंगजेबासारखे दिल्लीतील अनेक तख्त उखडून काढून अटके पार झेंडा फडकवला, त्याचप्रमाणे महाराष्ट्रातील तख्त उखडून काढून आम्ही स्वराज्य निर्माण करू. आता तुम्हाला असा प्रश्न पडला असेल की आपला समाज कोठे मागे पडत आहे? ते बरोबर आहे, आपला समाज मुळीच मागे पडत नाही, तो तर एक सर्वत्र अग्रेसरच आहे. आपल्या समाजात अनेक मराठा तरुण तरुणी आहेत की ते मेरिट लिस्ट मध्ये आलेले आहेत, पण त्यांना नोकऱ्या नाहीत. याचे एकच कारण आहे मराठा आरक्षण. आरक्षणाच्या नावाखाली अपात्र लोकांना नोकऱ्या दिल्या जातात, नकळत देशाचे भवितव्य त्यांच्या हातात दिले जाते. हे बरोबर नाही. आपल्याला आजच आरक्षण मिळाले पाहिजे, नाहीतर हा मराठा पेटून उठला की तो काय करू शकतो याची कुणाला जाणीव नाही. हे आपण इतिहासात पाहिलेलेच आहे. ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज.
पासष्ट किलोची तलवार वागवतात ते म्हणजे येसाजी. दोन हजार शत्रूंशी एकटे खिंड लढतात ते म्हणजे बाजीप्रभू. हात तुटला तरी शत्रूशी लढत राहतात ते म्हणजे तानाजी. एका दिवसात दिल्लीवरून पुण्याला घोडा आणतात ते म्हणजे संताजी. वाघाच्या जबड्यात हात घालून जबडा फाडतात ते म्हणजे संभाजी. आणि या सगळ्यांना एकत्र करून स्वराज्य निर्माण करतात ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. हा एकटा मराठा एवढं करू शकतो तर आपण तर किती जण आहोत? म्हणूनच तर म्हणले जाते, एक मराठा लाख मराठा, खूप लढले मातीसाठी, एकच लढला जातीसाठी. उठ मराठा जागा हो, मोर्चाचा तू धागा हो, तुमचे आमचे नाते काय, जय जिजाऊ जय शिवराय. जाताना मी एवढंच सांगू इच्छिते, चुकत असेल तर सत्याची वाट दाखवा आणि नडत असेल तर मराठ्यांची जात दाखवा. धन्यवाद. एकच चर्चा मराठी क्रांती मोर्चा. श्री शिव छत्रपती शिवाजी महाराज की जय. हर हर महादेव. धन्यवाद.